अले <sum> टुरे 啊这个就不用紧张。 कार्यकर्ते तुम्ही आहात आणि त्यामुळे आम्ही असो मी असो काँग्रेस अध्यक्ष असो thank yeah. you

मी कधी तिकडची काळजी केली नाही आणि म्हणून उत्तर सोलापूरमधलं हे आमचं प्रमुख नेतृत्व आहे मागे फिरला नाही आणि म्हणून आज मी मुद्दाम येणार होता त्याने मागल्याचा आठशांचा आणि कालोबकाम सुदे घ जाऊन तुम्ही काँग्रेसची जो तरी डब्लि लोक ठरून बसले जातीच्या धर्माच्या नावावर सगळे काम करते आणि माझ्या वेळेस जो धोका झालेला आहे तो जातीच्या नावावर धोका नावावर धोका झालेला आहे त्यामुळं आपण एवढ्या तेल घालून तिथं काम केलं पाहिजे मला खात्री आहे